HDFC बँकमध्ये ऑनलाईन अकाउंट ओपनिंगचा Detailed review. So HDFC ही इंडियाची सगळ्यात मोठी प्रायव्हेट सेक्टर बँक आहे, जी लोकांना ऑप्शन देते ऑनलाईन अकाउंट ओपन करण्यासाठी. सो बेसिकली बऱ्याच लोकांच्या मनात असेल की ऑनलाईन अकाउंट ओपन कसं करू शकतो, त्यापेक्षा बेटर आहे आपण ऑफलाईन ओपन करूया, म्हणजे खूप चांगल्यापैकी अकाउंट ओपन होईल किंवा क्रिएट होईल. बट HDFCच्या केसमध्ये असं नाही आहे. ते लोक सेम प्रोसेस यूज करतात ऑनलाईन आणि ऑफलाईनसाठी. सो तुम्ही दोन्ही ऑनलाईन आणि ऑफलाईनमधून सेम अकाउंट्स ओपन करू शकता. ह्यात तुम्ही दोन्ही झिरो बॅलन्स आणि non zero balance account open करू शकता. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या दोन्ही अकाउंटचे प्रोज आणि कॉन्स सांगणार आहे आणि त्याचसोबत मी माझा पर्सनल एक्सपिरियन्ससुद्धा शेअर करणार आहे आणि तुम्हाला ओपिनियन देणार आहे की तुम्हाला HDFCमध्ये ऑनलाईन अकाउंट्स ओपन केले पाहिजेत की नाही. यार, ऑनलाईन अकाउंट ओपन करणं म्हणजे सगळ्यात आधी डाऊट येतो की पैसे सेफ राहतील की नाही. सो don't वरी, तुमचे 5 लाखपर्यंतचे पैसे 101% सेफ राहतील. It's just because की this money is protected by DICGC. पण ह्या 5 लाखात तुमची इंटरेस्ट इन्कम पण इन्क्लुडेड असते. आता तुमच्या मनात असं येईल की what if principal plus interest amount exceed झाली, 5 लॅक्सच्या वर गेली, तरी ते पैसे सेफ राहतील का? म्हणजे तुमचे डिपॉझिट्स वर्षानुवर्ष वाढत जातील. So you don't have to worry in that sense. That's just because की HDFC ही खूप मोठी बँक आहे आणि तरीही ही स्टेबल बँक आहे, म्हणजे त्यांची बॅलन्स शीट एकदम नीट आणि क्लीन आहे आणि आम्ही पर्सनली त्यांना सेफ्टी पॅरामीटर्समध्ये 10 आउट ऑफ 10 देऊ. सेफ्टी अँड ऑल तर ठीक आहे, बट आता ऑनलाईन अकाउंट ओपन करण्यासाठी कोणता क्रायटेरिया आहे की नाही ते बघूया. सो तुम्हाला तुमचे डिटेल्स टाकायचे आहेत आधार कार्ड यूज करून. त्याच्यानंतर तुम्हाला एक OTP येणार आणि त्यानंतर तुमचं अकाउंट व्हॅलिडेट होणार. नेक्स्ट स्टेपमध्ये काही अकाउंट रिलेटेड इन्फॉर्मेशन टाकावी लागणार आणि that's it, you are done. बस, ह्याच्यानंतर HDFC तुमचे डिटेल्स व्हेरीफाय करणार ऑन व्हिडिओ KYC. त्याच्यानंतर तुमचा फुल्ली फंक्शनिंग अकाउंट चालू होणार. आता ह्यात पण काही लोकांसाठी बरेच प्रॉब्लेम्स येतील, जसं की काही लोकांचा आधार कार्ड नाही आहे किंवा काही लोकांचा आधार कार्ड आहे बट त्याच्यावर जो नंबर लिंक्ड आहे तो बरोबर नाही आहे, व्हॅलिड नाही आहे किंवा ID प्रूफ्सच नाही आहेत. सो ह्या केसेसमध्ये पण तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता, बट it's just की तुम्हाला HDFC कडून एक कॉल बॅक येईल for verification before issuing your account. त्याच्यानंतर तुम्हाला बँकेत बोलवलं जाणार for physical verification as well. चल, आता हे कळलं की कसं अकाउंट ओपन करायचं आहे ऑनलाईन. पण तुम्ही त्याच्यामध्ये जाल तर तुम्हाला बरेच ऑप्शन्स दिसतील Savings अकाउंटसाठी, तर तुम्हाला कोणता घेतला पाहिजे आपण ह्यावर बोलूया. सो हे सगळे अकाउंट्स रेग्युलर अकाउंट्स आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला मिनिमम बॅलन्स मेंटेन करावा लागतो. ह्याच्या व्यतिरिक्त त्यांचा एक बेसिक अकाउंट येतो, ज्याला आपण झिरो बॅलन्स अकाउंट म्हणतो. असं तर ह्यांचा सगळ्यात चांगला अकाउंट आहे Savings मॅक्स अकाउंट. सो याच्यामध्ये तुम्हाला मिनिमम 25,000 रुपये ठेवावे लागणार आणि तुम्हाला ह्यात सकट एक प्लॅटिनम डेबिट कार्ड पण मिळणार, which in my opinion is really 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 good, because माझ्याकडे स्वतःकडे हा कार्ड आहे. आणि ह्यात सकट तुम्हाला domestic lounge access, 1% cashback आणि 3.29 crores वर्थचा इन्शुरन्स पण मिळतो. जर तुम्ही एवढं बॅलन्स मेंटेन नाही करू शकत, सो तुम्हाला ऑब्व्हियसली रेग्युलर अकाउंट्समध्ये गेलं पाहिजे, बेसिक अकाउंट्स.
जर तुम्ही मेट्रो किंवा अर्बन एरियामध्ये राहतात तर तुम्हाला 10,000 मिनिमम बॅलन्स मेंटेन करावा लागेल. जर तुम्ही रुरल किंवा सेमी अर्बन एरियाजमधून अकाउंट ओपन करता, तुम्हाला 5,000चं मिनिमम बॅलन्स ठेवावा लागेल. पण ह्यात सकट तुम्हाला फीचर्स पण बेसिक मिळतील. सो तुम्हाला HDFCमध्ये इंटरेस्ट रेट बघायला गेलात तर 3 टक्क्याचा interest rate on your savings account. जर तुमचा बॅलन्स 50 लाखाच्या वर असेल तर 3.50%. FDमध्ये तुम्हाला 7.25%चा इंटरेस्ट मिळतो आहे. ॲज you know की मार्केटमध्ये ह्याच्यापेक्षा बेटर ऑप्शन्स आहेत, बट स्टील ते बँक सेफ नसणार जेवढी HDFC safe आहे. चला तर मग आपण बोलूया HDFCच्या प्रोज आणि कॉन्सबद्दल. सगळ्यात मोठा प्लस पॉईंट HDFCचा असा आहे की ते मार्केटमध्ये बेस्ट प्रोडक्ट्स आणतात. So like be it credit cards, be it loan rates or be it smart buy portal, हे तिन्ही प्रोडक्ट्स वर्ल्ड क्लास आहेत. HDFCच्या क्रेडिट कार्ड्सला कोणीच बीट नाही करू शकत. सो बेसिकली त्यांचा बेस्ट कार्ड is इन्फिया किंवा डायनर पण घेऊ शकता. हे दोन्ही कार्ड्स वर्ल्ड क्लास आहेत. जर तुम्ही या कार्ड्सला HDFCच्या स्मार्ट बाय पोर्टलवर यूज करता तर तुमचे बेनिफिट्स ऑलमोस्ट 1.5x होऊन जातात. In fact, HDFC credit card plus smart buy portal is one of the best we have seen all across the banks. दुसरा बेनिफिट असं आहे की HDFC एवढी मोठी बँक असून सुद्धा त्यांनी प्रत्येक गव्हर्नमेंट बॉडीज बरोबर टायअप केलं, जसं की पोस्ट ऑफिस, सेबी इत्यादी. त्याच्यानं काय होतं माहिती आहे का, की तुमचे सगळे इन्व्हेस्टमेंट, जेवढे पण इन्व्हेस्टमेंट ऑप्शन्स आहेत, जसं की PF, PPF, NSC, हे सगळं तुम्ही एकाच जाग्यावरून मॅनेज करू शकता. सो यात कस्टमर्सला खूप कन्व्हिनियन्स आहे, कन्व्हिनियन्स मिळतो. जर फ्युचरमध्ये असा कोणताही प्रोडक्ट येईल तर रेस्ट बी अश्युअर्ड की HDFC त्यासोबत टायअप नक्की करेल. HDFCचा तिसरा मोठा फायदा असा आहे की HDFC आपले न्यू एज प्रोडक्ट, जसे की इन्स्टंट लोन, इन्शुरन्सेस एक्सेट्रा, ह्याच्यामध्ये खूप अग्रेसिव्ह आहे. इनफॅक्ट जर तुम्हाला HDFCमधून पर्सनल लोन हवा आहे तर तुम्ही त्यांच्या ATMमधून पण घेऊ शकता. तुम्हाला फक्त स्क्रीनवर ई अग्रीमेंट करावं लागेल आणि त्याच्यानंतर तुमच्या अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर होतील. So this facility is based on customers' financial details and fair assessment of their profile. आणि HDFCच्या व्यतिरिक्त ही फॅसिलिटी फक्त ICICI आणि SBIमध्ये आहे. त्यांचे टर्म इन्शुरन्स आणि हेल्थ इन्शुरन्स पण खूप चांगले आहेत. तर तुमचे सगळे फायनान्सेस एकाच ठिकाणी मॅनेज होत आहेत. It's a very good thing, right? आता आपण बोलूया कॉन्सबद्दल. जर मी कॉन्सबद्दल बोलायला गेले तर मला एकच गोष्ट आठवते की त्यांची service, branch service is very bad. माझा पर्सनल एक्सपिरियन्स असं झाला आहे, बऱ्याचदा झालं आहे. I have a theory of bad customer service. तुम्ही जर बघायला जाल तर त्यांचे एम्प्लॉईज सारखे सोडत असतात, म्हणजे वर्षात त्यांचे 40% एम्प्लॉईज सोडून जातात. सेकंड प्रॉब्लेम असा येतो की HDFC has a very bad technology. त्यांचे जे बँकिंग एक्सपिरियन्सचे ॲप्स आहेत ते खूप वाईट आहेत. मी पर्सनली SBI, Kotak, ICICI, IDFC ह्यांचे बँकिंग ॲप्स यूज केले आहेत. त्यांना कम्पेअर करायला गेलो तर HDFCचं banking app is very bad. They need to improve them, upgrade it is what I feel. मला त्यांची फोन बँकिंग सर्व्हिस पण नाही आवडत, जस्ट because त्यांना काही चांगलं विचारलं तर लगेच उत्तर देतात, पण त्यांना काही इन डिटेलमध्ये विचारलं तर ते क्लूलेस असतात.
त्यांना काही माहितीच नसतं. पण असं पण होऊ शकतं की तुमचा एक्सपिरियन्स वेगळा असेल, तुम्हाला चांगली सर्व्हिस मिळत असेल, so be it. Finally, last but not the least, तुम्हाला HDFCमध्ये अकाउंट ओपन केला पाहिजे की नाही, आपण ह्यावर बोलूया. यार बघा, जर तुम्ही असा विचार करत असणार की माझे पैसे सेफ राहिले पाहिजेत, so HDFC is the best bank. तुम्ही ह्याच्यात अकाउंट ओपन करू शकता. जर तुम्हाला एकाच बँक अकाउंटने बाकीचे सगळे इन्व्हेस्टमेंटसुद्धा करायचे असेल, जसं की PF, PPF वगैरे, तर तुम्ही एकाच ठिकाणावरून मॅनेज करायचं असेल तर तुम्ही नक्की HDFCमध्येच अकाउंट ओपन करा. बट हां, जर तुम्हाला असं आहे की मला फक्त बेसिक अकाउंट ठेवायचं आहे आणि मला जास्त इश्यूज जर झाले तर लवकरात लवकर रिझॉल्व्ह झाले पाहिजेत, असं काही असेल तर तुम्ही ह्यात अकाउंट ओपन नका करूत. ऑल्सो कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला कळवा की तुमच्याकडे जर HDFC account आहे तर तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे आणि जर तुम्ही ओपन करणार आहात तर ते पण आम्हाला कळवा. बाय.